या ठिकाणी मराठा क्रांती ठोक मोर्चाची रोखठोक भूमिका या ठिकाणी आहे. जबाब दो जबाब दो आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सर्व पक्ष नेत्यांच्या घरासमोर गेलो होतो आणि त्या ठिकाणी आम्ही स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलं होतं की तुमच्या पक्षाची या ठिकाणी भूमिका स्पष्ट करा. एकाही पक्षानं मराठा समाजाला OBC मधून आरक्षण भेटावं म्हणून या ठिकाणी त्यांच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली नाही. आणि एकीकडं जरांगे पाटील एकीकडं सांगत होते की आम्ही या ठिकाणी उमेदवार उभे करणार, तर जरांगे पाटलांनी पण या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी उभे केलेले नाही. त्यामुळं मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या या ठिकाणी भूमिका आहे की 288 जे आमदार आता निवडून येणार आहेत, एकाही आमदारांना मराठा आरक्षणाच्या बाबतीत या ठिकाणी सभेमध्ये एकही शब्द काढलेला नाही. आणि एकीकडे जरांगे पाटील म्हणतात याला पाडा त्याला आणा, त्याला पाडा याला आणा, मग नेमकं कोणाला निवडून आणायचं या ठिकाणी पण जरांगे पाटलांनी या ठिकाणी भूमिका स्पष्ट केलेली नाही. जरांगे पाटील एकीकडे म्हणतात भाजपवर आरोप करतात, देवेंद्र फडणवीसवर आरोप करतात, नक्कीच जरांगे पाटलांनी त्यांच्यावर आरोप करावे त्याबद्दल आमचं दुमत नाही. पण 50-60 वर्षामध्ये या राज्याचे 4 वेळेस मुख्यमंत्री राहिले शरद पवार कालच या ठिकाणी बोलले की त्यांच्या पक्षाचे 50 ते 60 आमदार या ठिकाणी निवडून येणार आहेत. मग मराठा समाजानं ते 50-60 जे आमदार पवार साहेब एकीकडे म्हणतात त्याचे निवडून येणार आहे, ज्यांनी आरक्षणासंदर्भात एकही शब्द पवार साहेबांनी काढलेला नाही. आमची मराठा क्रांती ठोक मोर्चाची भूमिका आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना सांगू इच्छितो की राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला या ठिकाणी तुम्ही मतदान करू नका, कारण 50-60 वर्षामध्ये यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात एकही शब्द या ठिकाणी काढलेला नाही. महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांनी आता स्वतः विचार करावा का मराठा आरक्षणाच्या संदर्भात मराठा समाजाच्या हिताचे कोणकोणते पक्ष आहे, अशाच पक्षांना मराठा समाजाने या ठिकाणी मतदान करावं.